लग्नाची कथा भाग 30. हां बोल, रोहित म्हणाला. पुढच्या आठवड्यात काही मीटिंग्स किंवा माझ्या काही अपॉइंटमेंट असतील तर त्या पोस्टपोन कर, विहान म्हणाला. का रे, आता काय पुन्हा एकदा हनीमूनला जातोयस का? रोहित विहानची मस्करी करत म्हणाला. पुन्हा हनीमूनला जाणार, पण त्याला अजून वेळ आहे. जाताना तुझ्यावरच सर्व जबाबदारी टाकून जाणार ना, विहान स्माईल करत म्हणाला. मग आत्ता मध्येच काय? रोहितने विचारलं. मध्ये असं काही नाही आणि मी ऑफिस सोडून पण कुठे जाणार नाही, पण ऑफिसमध्ये वेळेवर येऊ शकणार नाही, त्यामुळे तुला सांगून ठेवतोय, विहान म्हणाला. वेळेवर येऊ शकणार नाही म्हणजे? वहिनींना सोडून ऑफिसला यायला मन होत नाही वाटतं, रोहित म्हणाला. तो विहानच्या लग्नात होता, पण लग्नात जो काही गोंधळ झाला ते अजून त्याला माहीत नव्हतं. तेवढ्यात पिऊन त्याच्यासाठी कॉफी घेऊन आला. ओके ठीक आहे म्हणत रोहितने कॉफी घेतली. त्यानंतर थोडं कामासंदर्भात बोलून रोहित त्याच्या केबिनमध्ये गेला. आता उद्यापासून विहानला ऑफिसचं तर काही टेन्शन नव्हतं, कारण रोहितला एकदा सांगितलं की तो त्याचं काम चोख पार पाडणार हे त्याला ठाऊक होतं. इकडे प्रेमचा आकांक्षाला propose करण्याचा मागच्या वेळेसचा प्लॅन फसल्यामुळे आता तो तिला पुन्हा propose करण्याच्या तयारीला लागला होता. यात त्याला अजून अनुज आणि भावेश मदत करत होते. आकांक्षा मात्र या सर्व गोष्टींपासून अनभिज्ञ होती. तिला प्रेमचं आणि इकडे विहानचं जे काय चालू होतं ते काहीच माहीत नव्हतं. दुसऱ्या दिवशी पण विहान आकांक्षाला सोडायला गेला. आज पण तिच्या मैत्रिणींनी विहानला कॉफी घ्यायला चल म्हणून आग्रह केला. तो पण लगेच सर्वांसोबत कॅन्टीनमध्ये जायला निघाला. विहान, तुझं हे काय चालू आहे? म्हणजे तुला आज काय पण ऑफिसमध्ये काही काम नाही का? आकांक्षा त्याच्यावर नजर रोखून म्हणाली. कामं काय रोजच असतात, पण तुझ्या मैत्रिणी रोज आग्रह करतात, मग कशाला नाही म्हणू, त्यांचं मन दुखवायचं. आणि तसंही तुझ्यामुळे जुने कॉलेजचे दिवस पुन्हा जगायला मिळतायत आणि ही अशी हिरवळ पण बघायला मिळते, तर का सोडायची? विहान समोरून येणाऱ्या सुंदर मुलीकडे बघत आणि त्यानंतर आकांक्षाकडे पाहून मिश्किलपणे हसत म्हणाला.
तिने यावर नकारार्थी मान डोलवली. ती पुढे आणि हा तिच्या पाठीमागे असे दोघे चालत होते. तितक्यात समोरून प्रेम येताना त्याला दिसला. विहान लगेच पटकन पुढे होऊन आकांक्षासोबत चालू लागला. त्या दोघांना समोर एकसोबत येताना पाहून प्रेमचा चेहरा पांढरा फट्ट पडला. तितक्यात अनुज आणि भावेश पण येऊन त्याला जॉईन झाले. प्रेम, ते बघ, दोघे समोरून येतायत. तो एक एक दिवस आकांक्षाला फुरकन उडवून घेऊन जाईल आणि तू नुसता बघत बस. भावेश प्रेमच्या जखमांवर मीठ चोळत म्हणाला. ए भाव्या, तू बघच मी आज काय करतो ते. प्रेम भावेशकडे पाहून रागात म्हणाला. हां, ते तर आम्ही रोजच पाहतोय, कारण तू तर रोजच हे बोलत असतोस. भावेश त्याच्या रागाला हवा देत बोलत होता. तू आज बघच, म्हणत प्रेम त्या दोघांच्या दिशेने निघाला होता. तोवर ते सगळे कॅन्टीनमध्ये बसून कॉफी घेत गप्पा मारत होते. विहानचं मात्र पूर्ण लक्ष प्रेमवर होतं. तो कालपासूनच त्याच्यावर नजर ठेवून होता. कालपासून रागाने त्याची तीडपापड झाला होता. ते विहानच्या पण लक्षात आलं होतं. त्याची नजर पूर्वावर पडली. खरं तर ती बसली होती या सर्वांसोबत, पण तिचं पूर्ण लक्ष प्रेमवर होतं. सर्वजण बोलण्यात व्यस्त होते. पूर्वा, तू का एवढी टेन्स दिसतेस? काही प्रॉब्लेम आहे का? विहान पूर्वाला हळू आवाजात म्हणाला. नाही, पूर्वा आपली मान हलवत म्हणाली. त्यानंतर चला म्हणत आकांक्षा आणि बाकी सगळे उठून लेक्चरला जायला निघाले. पूर्वा मात्र अजूनही पाठीमागेच होती. विहानला पूर्वाशी बोलायचं होतं, पण तिच्याशी बोलायला त्याला मोकाच मिळत नव्हता. आता तो पटकन संधी साधून तिच्याशी बोलायला आला. पूर्वा, तुला प्रेम आवडतो ना? त्याने अचानकच तिच्यावर गुगली टाकली. ती थोडी भांबावून, काय? तुला कसं ठाऊक? पूर्वा, मी बरोबर ओळखलं ना? मग बोल ना त्याच्याशी. विहान, त्याचा काही उपयोग नाही, कारण प्रेमला मी नाही आवडत. त्याच्या मनात तर दुसरीच कुणीतरी आहे. पूर्वा म्हणाली. काय? कोण आहे ती? आणि तुला हे कोणी सांगितलं? विहान म्हणाला. कोण आहे ते माहीत नाही, पण त्याच्या वागण्यावरून मला समजतं रे तेवढं. पूर्वा निराश होत म्हणाली. तो पुढे बोलतच असतो की तितक्यात एक सुंदर मुलगी विहानच्या जवळ येत, ए हँडसम, हाय, कॉलेजमध्ये नवीन आला आहेस का?
तिच्या चालण्या बोलण्यावरून तर ती खूपच आधुनिक वाटत होती. तिचा पेहराव पण तसाच होता. छोटा शॉर्ट टॉप घालून ती बिनधास्त वावरत होती. तिने विहानच्या जवळ येऊन त्याला हग केलं. विहानला तर थोडा वेळ तिचं काय चालू आहे तेच कळत नव्हतं. पूर्वा पण बाजूला उभी राहून विहानची तारांबळ उडालेली पाहून हसत होती. ती मुलगी विहानच्या शेजारी उभी राहून त्याच्यासोबत सेल्फी काढण्यासाठी त्याला विचारत होती. तो तिला काही बोलणार एवढ्यात अगं पूर्वा चल ना पटकन म्हणत आकांक्षा पाठीमागे वळली. तशी तिची नजर विहानवर पडली. आकांक्षा तावातावाने माघारी आली आणि विहानच्या हाताला पकडत, काय चालू आहे तुझं? ती त्याच्यावर मोठे डोळे करत म्हणाली. माझं? मी कुठं काय केलं? तीच आली आणि मला म्हणाली तू खूप हँडसम दिसतोयस, मी तुझ्यासोबत एक सेल्फी घेऊ का? विहान तोंड बारीक करून बोलत होता. मग तू पण लगेच पोज देऊन उभा राहिलास ना? आकांक्षा रागाने लाल होत म्हणाली. हो मग काय? मग काय झालं? फोटो छान यायला हवा ना? पण तुला काय एवढा राग येतोय? विहान आता तिची मजा घेत हसत म्हणाला. बरं चल आता. आकांक्षा त्याच्या हाताला धरून ओढतच तिथून घेऊन गेली. विहान, आम्ही आता क्लासमध्ये जातोय, तू पण पटकन ऑफिसला जा, नाहीतर तुझ्यासोबत सेल्फी घ्यायला अजून एखादी हिरोईन येईल. तो हो म्हणत त्याने मान डोलवली. पण त्याला तिच्या बोलण्याचं हसू येत होतं. तिचं वागणं पाहून त्याला मनातून आनंद झाला होता. त्याने केलेला प्लॅन वर्क करत होता. विहान विचारातून बाहेर येतो ना येतो एवढ्यात समोर पाहतो तर प्रेमने आकांक्षाचा हात पकडला होता. चल आकांक्षा, मला तुझ्याशी बोलायचं आहे, तो आकांक्षाच्या डोळ्यात पाहून म्हणत होता. अचानक प्रेमने असा आकांक्षाचा हात पकडल्यामुळे ती गडबडून गेली. प्रेम, काय करतोयस हे? आधी माझा हात सोड, म्हणत ती त्याच्या हातून आपला हात सोडवून घेण्याचा प्रयत्न करत होती. दुर्वा, पूर्वा, पूजा सगळ्याच शॉक होऊन प्रेमकडे पाहत होत्या. प्रेम, माझा हात सोड आधी, ती प्रेमवर डोळे मोठे करत म्हणाली. नाही सोडणार, तू चल आधी, मला तुझ्याशी बोलायचं आहे, प्रेम हट्टाने म्हणाला. आधी माझा हात सोड आणि तुला जे काही बोलायचं आहे ते इथंच बोल. विहान पण बाजूला उभा राहून आकांक्षाची रिॲक्शन पाहत होता.
हा कोण आहे गं? प्रेम रागाने लाल होऊन विहानवर नजर रोखून बोलत होता. प्रेम, आधी तू माझा हात सोड. आकांक्षा त्याच्या हातून आपला हात सोडवून घेण्याचा प्रयत्न करत होती, पण तो अजूनच तिचा हात घट्ट पकडून तिला म्हणाला, नाही सोडणार. तू आधी सांग हा कोण आहे आणि हा तुझ्या मागे पुढे का करत असतो? तू त्याच्याबरोबर कॉलेजला का येतेस? प्रेम इकडे विहानच्या पण प्रेम म्हणाला. इकडे विहानच्या पण रागाचा पारा चढला. साला माझी बायको असून पण अजून मी तिचा हात पकडला नाही. सर्व तिच्या कलाने घ्यायचा प्रयत्न करतोय आणि हा याच्या तर म्हणत विहान पुढे होणार इतक्यात आकांक्षाचं वाक्य त्याच्या कानावर पडलं. तो माझा बॉयफ्रेंड आहे, तुला काय करायचंय? आकांक्षा म्हणाली. ती प्रेमकडे अगदी रागाने पाहत होती. विहानला पण तिच्या तोंडून हे वाक्य ऐकून बरं वाटलं. तो खरं तर प्रेमला एक मुस्काटात लावणार होता, पण आकांक्षाचं वाक्य ऐकून तो जागीच स्तब्ध झाला. ती अजून पुढे काय बोलते ते त्याला पाहायचं होतं. समजलं तुला? आता हात सोड माझा, म्हणत आकांक्षाने त्याच्या खाडकन एक कानफटात लावून दिली. तो गाल चोळत रागाने विहानकडे पाहत होता. आकांक्षा त्याला तसंच सोडून विहानच्या जवळ आली. तिच्या डोळ्यात पाणी भरलं होतं. सॉरी विहान, मला ठाऊक नव्हतं याच्या मनात असं काही चालू असेल ते, ती डोळ्यातले अश्रू पुसत म्हणाली. ओके, ठीक आहे. तुला ठीक नसेल वाटत तर चल आपण घरी जाऊया. चल, माझं पण आता कॉलेजमध्ये आणि अभ्यासात पण मन लागणार नाही. दुर्वा, पूजा, पूर्वा पण बाजूलाच उभ्या होत्या. आकांक्षा त्या तिघींना पाहून त्यांना बाय करून ती विहानसोबत घरी निघून आली. विहानला पण तिला त्रास झालेला दिसत होता. तो तिला काहीच बोलला नाही. दोघे पण गुपचूप घरी आले. सुधा त्या दोघांना परत आलेलं पाहून काळजीने विहानच्या जवळ जात म्हणाल्या, काय झालं बाळा? तू तिला कॉलेजला सोडायला गेला होतास ना, मग असे परत माघारी का आलात? मॉम, अगं तिला जरा बरं वाटत नाही म्हणून म्हणलं चल घरी आराम कर. आकांक्षा तर झालेल्या प्रकारातून अजून बाहेर आली नव्हती. ती शांतच होती. बरं आकांक्षा, तू जा आराम कर आणि विहान तू पण आजच्या दिवस ऑफिसला जायला राहू दे, मी यांना फोन करून सांगते, सुधा काळजीने म्हणाल्या. बरं म्हणत ते दोघे रूममध्ये आले. बराच वेळ शांत बसून ती झाल्या प्रकाराचा विचार करत होती. तिची नजर विहानवर पडली. तो पण फोन घेऊन बसला होता. तितक्यात त्याला काहीतरी आठवलं म्हणून तो बाहेर गेला. आकांक्षा मात्र अजूनही तिच्या विचारात गढून गेली होती.
एवढे दिवस झाले लग्न होऊन, पण विहानने आपली मर्जीविरुद्ध आपल्याला हात पण लावला नाही. आणि हा प्रेम काय समजतो स्वतःला? त्याच्या मनात असं काही चालू होतं ते मला अजूनपर्यंत समजलं नाही. मी तर त्याला चांगला मित्र समजत होते. विहान किती संयमी आणि समजूतदार आहे आणि मी उगाच त्याच्याबद्दल गैरसमज करून त्याचा राग करत बसले. तितक्यात तो कसली तरी क्रीम घेऊन आला. बघू तुझा हात. प्रेमने तिचा हात घट्ट पकडल्यामुळे तिचा हात दुखावला होता आणि लाल झाला होता. त्याने हळूवारपणे त्यावर क्रीम लावली. तिच्या डोळ्यातून अचानक अश्रू ओघळले आणि एक अश्रू त्याच्या हातावर पडला. खूप त्रास होतोय का गं? तो काळजीने म्हणाला. हो, पण हात दुखतोय त्याचा नाही होते. मग? तो न समजून म्हणाला. विहान, मी तुला खूप त्रास दिला ना? प्लीज मला माफ कर ना. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. आजपर्यंत त्याला दिलेल्या त्रासाचा तिला आता पश्चाताप होत होता. विहान, मी उगाचच तुझ्या बाबतीत आजपर्यंत गैरसमज करून घेतला. मी तुला इतके दिवस एकत्र राहून पण ओळखू शकले नाही. तो पण काही न बोलता तिचं बोलणं ऐकत होता. तुला माझा खूप राग येत असेल ना? बोल ना काहीतरी. तू असा गप्प का आहेस? आकांक्षा त्याच्याकडे पाहत म्हणाली. बोल, मी ऐकतोय. विहान, मी आपलं लग्न झाल्यापासून तुझ्यासोबत भांडतच बसले. तुला समजून घेण्याचा प्रयत्नच केला नाही. मी खूप वाईट आहे ना? तू काहीच बोलत नाहीस. ती त्याच्याजवळ जात म्हणाली. काय बोलू? मला जेवढं जमेल तेवढं प्रयत्न केले. नंतर मला वाटलं की तुला थोडा वेळ द्यावा, म्हणून मी तुला अजूनही वेळच देतोय. तो दुसरीकडे पाहत उदास होत म्हणाला. ती पण पुढे काहीच बोलली नाही. दोघे पण मौनच होते. खूप काही बोलावंसं वाटतं. मगाशी पण त्या प्रेमने तुझा हात पकडला तेव्हा त्याला चांगला फोडून काढावासा वाटत होतं, पण मुद्दामच मी गप्प राहिलो, कारण तू पुढे काय करतेस ते मला पाहायचं होतं. तो मनातच बोलत होता. विहान, माझा हात प्रेमने पकडला तेव्हा मला वाटलं तू रागाने पेटून उठशील आणि त्याला मारशील, पण असं काहीच झालं नाही. म्हणूनच मग मीच त्याचं मुस्काट फोडलं. पण नंतर तुझ्या वागण्याचा विचार केल्यानंतर माझ्या लक्षात माझी चूक आली. मला नाही रे असं पटकन बोलता येत. तूच समजून घे ना माझ्या मनातल्या भावना. ती पण मनातच बोलत होती.
आकांक्षा, आजपर्यंत मी तुला समजून घेतच आलो आहे. किती रागराग करतेस माझा, तरीही मी तुला समजूनच घेतलं. आपलं लग्न होऊन एवढे दिवस झाले, बाकी सर्व राहिलं, पण तू माझ्याशी मैत्रीच्या नात्याने पण मोकळं बोलू शकली नाहीस. मला मान्य आहे आपलं भांडण झालं होतं, पण आपण दोघे त्यावेळेला अनोळखी होतो. आता तर आपल्यात मैत्रीचं नातं पण झालं आहे, तरीही तू माझ्याशी मोकळेपणे बोलत नाहीस. दोघांचा मनातूनच एकमेकांशी संवाद चालू होता. बरं, तू आराम कर, तो दीर्घ श्वास टाकत तिथून उठत म्हणाला. काय होतंय मला? विहानशी खूप काही बोलायचं आहे, पण मला का जमत नाही? त्याचं बोलणं, त्याचं हसणं मला का आवडतंय? माझं मलाच का समजत नाहीये? ती विचारात हरवून गेली. इकडे प्रेम मात्र अपमानाच्या आगीत जळत होता, कारण सर्वांसमोर आकांक्षाने त्याच्या मुस्काटात ठेवून दिली होती. अनुज, मी तिला असं सोडणार नाही. तिला जगात तोंड दाखवायला सुद्धा जागा ठेवणार नाही. याचा बदला घेतल्याशिवाय मी शांत बसणार नाही. प्रेम रागाने चवताळून बोलत होता. प्रेम, वेडा झाला आहेस का तू? तू का असा वेड्यासारखा विचार करतोयस? ती आपली मैत्रीण आहे ना? झालं गेलं विसरून जा आणि आपलं मैत्रीचं नातं जप. खड्ड्यात गेली ती, खड्ड्यात गेली ती मैत्री. मी तिला असं सोडणार नाही. माझ्या कानफटात मारताना तिने केला का आपल्या मैत्रीचा विचार? प्रेम चवताळून म्हणाला. अरे पण तिचं तुझ्यावर प्रेमच नाही तर उगाच तिच्या मागे लागून तिला त्रास देण्यात काही अर्थ नाही. प्रेम, तू झालं गेलं विसरून जा, अनुज त्याला समजावत होता. झालं गेलं विसरून जा म्हणजे? भावेश अनुजचं बोलणं मध्येच तोडत म्हणाला. अनुज, तू पाहिलंस ना, त्या तिच्या मैत्रिणी दुर्वा, पूजा, पूर्वा या सगळ्या बाजूला उभ्या होत्या. त्या सोड, तो तिचा सो कॉल्ड बॉयफ्रेंड पण बाजूला होता. या सर्वांसमोर तिने प्रेमचं मुस्काट फोडलं आणि तरीही तू त्यालाच समजावतोयस? कसला मित्र आहेस तू? भावेश म्हणाला. भाव्या, तू कशाला त्याला भडकवतोयस? तो तुझ्या आधी माझा मित्र आहे. त्याला माझं बोलणं पटत असेल. अरे प्रेम, तू तिला शांतपणे विचारलं असतं तर ती अशी वागलीच नसती ना. तू पण असा सर्वांसमोर तिचा हात पकडायला नको होता. अनुज प्रेमकडे पाहत त्याला समजावत म्हणाला. मी काय भडकवतोय? जे झालं तेच बोलतोय ना. तिने किती वाईट पद्धतीने प्रेमचा अपमान केला आणि तिला असंच सोडायचं का मग? भावेश प्रेमच्या रागाला हवा देण्याचा प्रयत्न करत होता. चल प्रेम, आपण घरी जाऊ, अनुज प्रेमच्या हाताला पकडून त्याला उठवत म्हणाला. तसा प्रेमने त्याचा हात झटकला.
प्रेम चल, झालं ते झालं. तू तिचे विचार मनातून काढून टाक. सोड तिचा नाद. तिच्यापेक्षा सुंदर मुलींची तुझ्या मागे लाईन लागलेली असते. तिचे विचार मनातून काढून टाक, अनुज प्रेमला पुन्हा एकदा समजावत म्हणाला. अनुज, तू मला समजवण्याचा प्रयत्न करू नकोस. मी तिला आता सोडणार नाही म्हणजे नाही, प्रेम रागात म्हणाला. आणि हो, तुला ते बरोबर वाटतंय ना तर त्या तिच्याकडेच. मला तुझ्यासारख्या मित्राची गरज नाही. प्रेमने पुन्हा अनुजचा हात रागाने झिडकला. अनुजने बराच वेळ प्रेमला समजवण्याचा प्रयत्न केला, पण तो मात्र सुळाच्या आगीत जळत होता. सूळ अग्नीच्या छोट्याशा ठिणगीला हवा देण्याचं काम भावेश बरोबर करत होता. अनुज आणि प्रेम खूप दिवसापासून मैत्री होती, पण आज प्रेमने त्यांच्यातलं मैत्रीचं नातं तोडलं होतं आणि प्रेम जो विचार आत्ता करत होता ते अनुजला पण पटत नव्हतं. तो पण तिथून निघून आला. जाऊ दे, मी आहे तुझ्यासोबत, पण तू मात्र आता त्या आकांक्षाला सोडू नको. तिने सगळ्या कॉलेजसमोर तुझा अपमान केला आहे. त्याचा बदला घेतल्याशिवाय आपण आता शांत बसायचं नाही. भावेश प्रेमला भडकवण्याचं काम करत होता. आता इथून पुढे मी सांगतो तसं कर, तरच आकांक्षा तुला भेटेल. आधी हे सगळं हे असं लगेच रिॲक्ट होणं बंद कर. इथून पुढे मी सांगतो तसं कर, मग आकांक्षा तुझी झाली म्हणून समज, भावेश म्हणाला. काय करेल प्रेम पुढे? कसा घेईल तो त्याचा बदला? तो आकांक्षाला हानी पोहोचवण्याचा प्रयत्न तर करणार नाही ना? या सर्व गोष्टींमध्ये आकांक्षा आणि विहानच्या नात्यामध्ये काही बदल येईल का? बघूया पुढील भागामध्ये. हा भाग कसा वाटला नक्की सांगा. आणि तुम्हाला जर आतापर्यंतचे सर्व भाग एकत्र बघायचे असतील तर प्लेलिस्टला व्हिजिट करायला विसरू नका. Please like, share and subscribe. Thanks for watching.